तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज एक स्पेशल दिवस आहे, जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, आज आहे गणपती बाप्पांची चतुर्थी, गणेश जयंती नसून आमच्या आर्यनचा बर्थडे सुद्धा आहे आज.
आणि प्लस
तर मग त्याचीच आमची सगळी तयारी चाललेली आहे. तर बर्थडे सेलिब्रेट करायला आम्ही जाणार आहोत एका स्पेशल ठिकाणी. आर्यनचे स्कूलचे काही फ्रेंड येत आहेत, त्यांची वाट पाहतोय आम्ही.
हो, त्यांची वाट पाहतोय, वेट करतोय आम्ही. आणि तुम्ही म्हणताल की बर्थडे सेलिब्रेशन करायला काय ह्या चालल्या असतील हॉटेलमध्ये वगैरे, असं काही नाही. तर हॉटेलमध्ये वगैरे नाही चाललं.
तर एक सरप्राईज ठिकाण आहे, व्हिडिओला असंच कनेक्ट राहा जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल आम्ही कुठं चाललोय. आणि तिकडे जाण्या अगोदर अगोदर गणपती बाप्पांची आम्ही इथं आरती वगैरे करणार आहोत, पूजा गणपती बाप्पांसाठी. इथं मोदक सुद्धा रेडी आहेत.
हो, मोदक बनवले.
आणि फ्रेंड्स आले की इथं आरती करून आम्ही जाणार आहोत त्या स्पेशल ठिकाणी. तर ते स्पेशल ठिकाण कुठलं, तर व्हिडिओला असंच कनेक्ट राहा. आणि काय झालं का, लाईटचा थोडासा इश्यू आहे, गेली असेल बहुतेक इन्व्हर्टरमुळे परत हे आली.
हा हम्म.
आणि त्या अगोदर आपण पाहूयात की आर्यनच्या बर्थडेसाठी आम्ही काय काय बनवलंय.
हो, काय काय तयारी केली तर केक वगैरे हे तर नॉर्मलच गोष्टी झाल्यात, पण ते सुद्धा आम्ही घरीच बनवले. तर दोघींना पण केक बनवता येतात, तर केक बनवलेत. आणि अजून काय काय तयारी केली आपण पाहू.
सगळ्यात अगोदर आपण पाहूयात केक कसा बनवलाय. केक थोडासा वेगळा बनवायचा होता, पण एकदम नॉर्मलच बनवलाय हा ब्लॅक फॉरेस्ट.
हो, हे बा
ऍक्च्युली कलर वगैरे संपले होते, त्यामुळे काही वेगळं बनवता आलं नाही, नाहीतर मग थोडंसं वेगळा काहीतरी केक बनवायचा होता.
हो,
तर हा एक तिकडे नेण्यासाठी आणि घरी एक बनवलाय.
आणि डोनट सुद्धा बनवलेत. काय आहे ना की ताईचा बेकरीचा कोर्स झालेला आहे, तर ताई उडीसाला होती त्यावेळेस ताईने बॅचेस सुद्धा घेतलेले आहेत, म्हणजे केकचे वगैरे, केक डोनट. आणि त्यानंतर मी पण शिकले केक बनवायचे आणि डोनट वगैरे बनवायचे.
हे बघ, अर्धे तर लगेच संपले, पण मुलांनी खाऊन घेतले.
हो, फस्त पण केले, ठेवले नाही, कारण डोनट म्हटलं की मुलांचं येडच पळतं बघा.
आमच्या ध्रुवाला तर लय आवडते ते, दोन प्लेट भरून गेलते, तर ते प्लेट मधले सगळे खाल्ले.
हो
पण
हो, आणि मग त्यानंतर मी शिकले आणि मी सुद्धा मग उधमपूरमध्ये होते आणि इकडेही पंजाबला होते, त्यावेळेस मी सुद्धा केकचे बॅचेस घेतल्या.
आज सामान पण नव्हतं सगळं आणि खूप घाई झाली, त्याच्यामुळे नाही का एकदम अचानक प्लॅन ठरला, त्याच्यामुळे सिम्पलच असे बनवले दोन्ही केक. नाही तर मला डबल टायरचा बनवायचा होता डबल लेअर मध्ये.
हो, तर आर्यनचे फ्रेंड्स आलेले आहे पहा, आणि त्यांनी सरप्राईज देण्यासाठी आलेले आहेत, कारण की अगोदर यांचं काही प्लॅनिंग नव्हतं. फोन करून विचारलं तेव्हा म्हटले की नाही येणार, आणि आता म्हटले की अचानकच आले.
अगं बया, सबस्क्राईब
कितने लोग आए? <laughs> हाँ, सारे के सारे सबस्क्राइबर है.
सबस्क्रायबर्स आहे. इंस्टाग्राम सगळं फॉलो केलेलं आहे,
सगळं फॉलो केलेलं आहे. आपली मराठी छान आहे रे, मराठीच बोला.
सगळं फॉलो केलेलं आहे.
बसा.
यांचा बर्थडे करायचा आपल्याला हंड्रेड वा सेंचुरी, त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना सांगू. तर आमच्या आर्यनचे फ्रेंड्स त्याला सांग सांगतायत मला की हा स्कूलमध्ये बिलकुल मस्ती करत नाही, फक्त अभ्यास करत असतो.
आम्हाला बी अभ्यास करायला लावतो.
आणि यांना पण अभ्यास करायला लागतो, यांना पण म्हणतो मस्ती नका करू, अभ्यास करा.
पिकनिक मध्ये पण हा पिकनिकला गेला आणि हा अभ्यासच करत होता. तू पिकनिकला कशाला गेला रे बघ?
कट कट.
तर मस्तपैकी औक्षण चाललंय. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम. तर फायनली त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो आणि ते आहे नवप्रेरणा वसतिगृह. नवप्रेरणा वसतिगृह हे भागीरथी अपंग विकास प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेले आहेत आणि इथं मुलं आहेत, मुली नाहीत. तर त्यांच्यासोबत आज आम्ही बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तर बाकीचे आहेत तर हो हो
पण आहेत हो, काही मोठे पण आहेत आणि काही मुलं पण आहेत. तर म्हटलं हॉटेलमध्ये किंवा घरी आपण कायमच करतो, तर काहीतरी म्हटलं ह्या मुलांबरोबर एन्जॉय करावा असं आमचं हे होतं. पण खरंच खूप इथं आल्यानंतर खूप वाईट वाटलं ह्या मुलांना पाहून.
हो हो
किती म्हणजे हे मुलं निरागस, यांना आईचं प्रेम नाही, वडिलांचं प्रेम नाही. खरंच म्हणजे खूप वाईट वाटलं ह्यांच्याकडनं पाहून.
हो. आणि दरवेळेस तर आपण घरी करतच असतो, बर्थडे पार्टी करतो, एवढं पार्ट्या वगैरे करतो सगळंच, तर पण यांना ते सुख कधीच मिळत नाही. तर मग आम्ही असा विचार केला तर का नाही इथं येऊनच बर्थडे सेलिब्रेशन करायला पाहिजे.
आणि आमच्या आणि आमच्या रोडलाच हे वसतिगृह, म्हणजे काय जास्त म्हणजे कुठं सिटीमध्ये वगैरे नाही, चासच्या रोडलाच आहे.
हो हो हो
तर म्हटलं चला तिथंच जाऊन, कारण जेव्हा जेव्हा मी आम्ही नगरहून घरी जायचो किंवा घरून नगरला, तर हे मुलं बिचारे ना गेटवरती असे बाहेर डोकून बघायचे, काही म्हणजे बाहेरची दुनिया यांना माहितीच नाही ना.
हो
तर दरवेळेस आम्ही येता जाता ह्यांना पाहायचो.
हो.
तर माझं खूप दिवस चाललं होतं की इथंच आपण बनवूयात म्हणून.
या ध्रुव पण आला. या.
तर तिथे गेल्यानंतर आम्ही खूप ठरवलं होतं की असं करू तसं करू, पण तिथं जेव्हा आम्ही गेलो आणि त्या मुलांना पाहिलं तर अक्षरशः आमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. म्हणजे तिथं मुलंच नव्हे, मोठी माणसंसुद्धा होती काही वयस्कर. तर खूप वाईट वाटलं त्यांच्याकडं पाहून. आणि काही काही जण म्हणजे त्यांना कळत होतं, असंही नाही की पूर्ण त्यांना काही कळत नव्हतं. सगळं बोलणे वगैरे सगळं त्यांना समजत होतं, नमस्ते म्हणत होतं. आणि जेव्हा तो मुलगा म्हटला की मावशी आम्हाला पुढच्या वेळेस तुम्ही जिलेबी आणा, त्यावेळेस अक्षरशः डोळ्यातनं पाणी टपकलं, इतकं वाईट वाटलं. तर आम्ही केकबरोबर डिनरसुद्धा त्यांच्यासाठी घेऊन गेलो होतो. तर म्हटलं मुलांना दुसरं काय फास्ट फूड तर सगळ्याच मुलांना फार आवडतं, तर मग तेच पावभाजी पुलाव असं काहीतरी आम्ही घेऊन गेलो होतो, डोनट्स वगैरे. आणि आमचे छोटे फौजीसुद्धा त्यांच्याबरोबर बसून त्यांनी जेवण केलं. आणि आमचा आर्यन कधी कशात मिक्स होत नाही, काहीही असो त्याचा अभ्यास आणि तो भला, पण त्याच्यासुद्धा तिथे गेल्यावर काय म्हणायला आलं, तो त्या मुलांना म्हणजे घेऊन आत स्वतःच्या हाताने वाढू लागला. म्हणजे आमच्या आर्यनला सुद्धा त्या मुलांकडे पाहून फार वाईट वाटलं. म्हणजे तिथं मुलांना घेऊन जाण्याचं कारण एवढंच की मुलांना जाणीव झाली पाहिजे की दुनियामध्ये असे सुद्धा मुलं असतात ज्यांना काहीच मिळत नाही, फॅसिलिटीज तर नाहीच नाही, पण आईवडिलांचं प्रेमसुद्धा नाही, व्यवस्थित खाणंसुद्धा नाही. म्हणजे एक अशा टाईपची लाईफसुद्धा अशी काही जणांची आणि ते त्यामध्येच हॅपी असतात.
Bye bye.
Namaste.
नमस्ते कर.
नमस्ते.
Thank you मन.
हो, रामकृष्ण हरी.
Thank you thank you तुम्ही केक आणल्याबद्दल thank you. सरपंचला कसं म्हणतो? तुम्ही केक आणल्याबद्दल thank you. सरपंचला कसं म्हणतो? तुम्ही केक आणल्याबद्दल.
हो, मी काय आणलं फोन करतोय हो का?
ऐक ऐक ऐक, फोन नको लावू. सरपंचला कसं म्हणतो? तुम्ही केक आणल्याबद्दल thank you.
हा.
तसं.
हॅलो हॅलो सरपंच साहेब, कसं आहे? बरं आहे पण तुमचं? हा, नका.
ऐक ना. फोन ठेव आता, बिझी ते सध्या.
हा, मी कुठं कुठं इकडं होतं साईबाबाचे मंदिर. हा, प- आरतीवाले बाबा.
असंच केक आणत जा म्हणा आम्हाला सारखं सारखं.
हा, आम्हाला आम्हाला पुढे का जिलबी जिलबी.
बर बर, जिलेबी आणायची का तुम्हाला पुढच्या वेळेस?
हा, जिलबी.
बर बर, आता याचा बर्थडे पुढच्या वेळेस मग जिलेबी देऊ.
उ- उद्या माझे पप्पा येणार आहे, मी जाणार आहे घरी उद्या.
मग तू आला ना परत त्यावेळेस जिलेबी आणू.
हा, चला ये बरं.
ओके. हा, मग रोज राम राम.
तर अ, तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला असं माहिती पडलं की तिथं थोडेसेच मुलं होते, नऊ दहाच होते आणि बाकीचे हो सुट्टी गेले होते.
काही सुट्टी गेलते.
आणि काय आहे ना की ज्याच्या ज्यांना वाटतं ते तिथं दान करतात आणि ज्या त्या मुलांच्या आई वडील सुद्धा म्हणजे त्यांच्या खर्चा पाण्यापुरते पैसे वगैरे देतात तिथं.
थोडंफार बघता, काही गव्हर्नमेंट करणे इथं आणि काही ज्यांना असं वाटतं ते थोडंफार तिथं दान करतात, म्हणजे ज्याला जे वाटन ते.
हो. हो, आणि तिथे त्या ताई होत्या, त्या सगळे सगळं नाही का त्यांचं पाहतात.
सगळं खाणं पिणं वगैरे बघतात.
हो, हो.
परत पुन्हा त्यांना टॅबलेट, रोज टॅबलेट असतात संध्याकाळी, त्यांना ते टॅबलेट वगैरे देणं सगळं म्हणजे ते.
जेवण वगैरे बनवून. हो, हो. आणि त्यांच्याकडनं अशी माहिती मिळाली की टॅबलेट दिल्या तरी पण म्हणजे काही सुधारणा होत नाही, आहे तसंच राहतं.
मग त्याच्यामुळे त्यांना तिथं आणून टाकतात नाही का, म्हणजे कारण ट्रीटमेंट जर व्यवस्थित होत असते हे मुलं तर मग घरीच आई वडिलांनी ट्रीटमेंट केली असती. पण त्या म्हटलं की नाही, ते टॅबलेट जरी दिली तरी पण ते त्याच कंडिशनमध्ये असतात, फक्त थोडंसं नॉर्मल शांत असं राहतात नाही का.
हो. हम्म.
तर मग त्या ताई त्यांना डेली टॅबलेट वगैरे देतात, खाणं पिणं वगैरे सगळे बघतात. तर ज्यांना सगळ्या फॅसिलिटीज भेटतात त्या मुलांनी तर म्हणजे अशा मुलांचा काहीतरी आदर्श घेऊन व्यवस्थित सगळं म्हणजे अभ्यास वगैरे करून काहीतरी बनलं पाहिजे.
हो.
हे अशा मुलांचं काय हो, बघा ना काय त्यांच्या लाईफचं आहे.
हो हो हो. काय फ्युचर आहे त्यांचं.
त्यां
म्हणजे आपण आपल्यामध्ये कमी शोधतो की मला ही गोष्ट नाहीये, मला ती गोष्ट नाहीये, माझ्यात ही कमी आहे, ती कमी आहे. पण ह्यांच्याकडे पाहून असं वाटतं की हो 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 बरोबर.
मला हे पाहिजे ते पाहिजे हा.
म्हणजे माणसाला कितीही स्वतःकडे असले तरी लालच असतच, अपेक्षा वाढतच चालतात.
आपलं लालच
पण ह्यांच्याकडे जर पाहिलं तर सगळं काही तिथंच संपतं. आपण त्यांच्यापेक्षा लाखपटीने हो, आपण खूप लकी आहेत.
म्हणजे खूप खूप सगळं आपण खूप लकी आपल्याला सगळं काही आहे म्हणजे.
आणि
म्हणजे त्यांना तर म्हणजे तसं म्हणजे देवाने घडवलंय त्याबद्दल नाही, पण बाकीचं पण काही नाहीच ना हो त्यांना व्यवस्थित म्हणजे सगळं काही आई वडिलांनी स्वतः त्यांच्या त्यांना तिथं आणून टाकलं.
हो हो.
काहींना नाही पण आई वडील, काहींना नाहीत पण घेऊच नाही वाटलं.
आणि आम्ही तेच तर काही ना नाही पण ते ताई सांगत होत्या तर हा घेऊ पण नाही वाटलं, असं कसं तरी वाटलं नाही का, एक फील होत होतं.
कसं तरी म्हणजे लई असं इमोशनल झालो आम्ही, त्याच्यामुळे आम्ही जास्त व्हिडिओ घेतलाच नाही.
वेगळंच नाही की. हो.
मग थोडासा जाताना आम्हाला बाय बाय वगैरे करत होते, आम्हाला मावशी जिलेबी आणा पुढच्या वेळेस जाताना, हा तर आम्हाला हे आणा ते आणा.
हम्म. हो. हा, व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलंच असेल.
तर आम्ही म्हटलंय त्यांना चटाया वगैरे देऊ बसायला, जेवायला ते खाली बसतात नाही का.
हो हो हो. तर म्हणजे आम्ही जो निर्णय घेतला होता की त्यांच्यासोबत सेलिब्रेशन करण्याचा, तर तो असं वाटतंय की म्हणजे बेटर नाही एकदम, त्याच्यापेक्षा लाखपटीने एक नंबर. कारण की इथनं पुढचं आम्ही असं आम्हाला असं वाटतंय की तिथंच बर्थडे सेलिब्रेट केले पाहिजे. कारण की असं आपण भरपूर पैसे खर्च करतो, पार्ट्या करतो, सगळं काही करतो, पण जे सुख आपल्याला भेटतं ते त्या मुलांना कधीच भेटत नाही.
हा कारण हो
आणि ते जर आपण देऊ शकतोय दहा पर्सेंट त्या प्रमाणात, दहा पर्सेंट त्यांना जर देऊ शकतोय तर का हर काय हरकत नाही तिथं करायला, आहे की नाही?
नाही आपण तिथंच करत जाऊ आता, दरवेळेस तिथंच करत जाऊ. हम्म, कारण बाहेर हॉटेलमध्ये वगैरे आणि वेस्ट खूप होतं.
तर वेस्ट खूप होतं.
अशा याच्यामध्ये आपण घरगुती करतो त्यावेळेस वेस्ट त्या मुलांनी म्हणजे इतकं व्यवस्थित म्हणजे असं त्यांना कधी नाही मिळत हो कधी.
हा, आणि खूप बरं वाटलं आम्हाला तिथं जाऊन नाही का.
खरंच खूप छान वाटलं आणि तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून सांगा.
हो. आणि असं वाटलं की खरंच आपल्या हातून काहीतरी चांगलं काम घडलंय. आणि आमचे फौजी सुद्धा आमच्या आहो पण त्यांच्यासोबत जेवले, त्यांना पण खूप फील झालं. ते म्हणले मी पण यांच्यासोबतच जेवणार. त्यांनी सुद्धा त्यांच्या मध्ये बसून जेवण केलं.
पण नाही जेवले बरं का ते, जेवण नाही गेलं त्यांना, पण लई वाईट वाटत होतं त्यांना, पण जेवण नाही घेतलं गेलं त्यांच्याकडे बघून खूप वाईट वाटलं तिथं गेलं.
हा. हा, वाईट वाटत होत त्यांना पण.
म्हणजे जेवढं आम्ही इथून हॅपीनेसने गेलतो तिथं गेल्यानंतर खूप दुःख वाटलं त्या म्हणजे त्यांना सगळ्यांना पाहून.
हो.
तर हा होता आमचा एक आजचा छोटासा ब्लॉग. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.